तिरंगा न्यूज, सत्य जनतेसमोर.
रेवराल येथे परमात्मा एक सेवकांचे भव्य सेवक संमेलन. परमात्मा एक सेवकांनी काढली भव्य शोभायात्रा. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील रेवराल येथे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा रेवरालच्या वतीने भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने परमेश्वरी कृपा प्राप्त करून गोरगरीब व दुःखी मानवाला अंधश्रद्धेपासून परावृत्त करून वाईट व्यसनापासून मुक्त करणारे मानव धर्माचे निर्माते, निष्काम कर्मयोगी व परमपूज्य परमात्मा एक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या शिकवणीप्रमाणे जनजागृतीकरिता सामूहिक हवन कार्य व भव्य सेवक संमेलनाचे आयोजन 18 फेब्रुवारीला करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 9 वाजता सामूहिक हवन कार्य मार्गदर्शक श्री घनश्यामजी कडू यांच्या निवासस्थानी पार पडले व त्यानंतर लगेच भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती व ती शोभायात्रा कार्यक्रमस्थळी संपन्न झाल्यानंतर दीप प्रज्वलन व स्वागत समारंभ पार पडले व त्यानंतर मानव जागृती, अंधश्रद्धा निर्मूलन यावर चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते व त्यानंतर सायंकाळी 4 वाजेपासून महाप्रसादाचे आयोजन व परमात्मा एक भजनाचा कार्यक्रम आणि सायंकाळी 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अजबराव हिवशे, उपाध्यक्ष म्हणून भगवान देशमुख, उद्घाटक म्हणून गजानन डोरले, रेवराल येथील मार्गदर्शक घनश्यामजी कडू, मार्गदर्शक फत्तूजी कारेमोरे, मार्गदर्शक रामा धामणे, मार्गदर्शक शामराव किरपान, मार्गदर्शक भगवान गडे, प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती मौदा स्वप्नील श्रावणकर, सरपंच मनीषाताई पाटील, पोलीस पाटील सारंग श्रावणकर व बाहेरून आलेले सेवक, मार्गदर्शक, सेविका बालगोपाल व गावातील सेवक सेविका बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संचालन प्रशांत श्रावणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सारंग श्रावणकर यांनी केले. Bureau report, Tiranga news, Nagpur.
ताज्या व ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.